नवयुग मित्र मंडल नवरात्र उत्सव के चतुर्थ दिवस देवी के दर्शन के लिए भक्तों की भीड़। 21 वर्षों की परंपरा, जनसेवा का अखंड लेखा जोखा। नवयुग मित्र मंडल व आंब्रे कैंसर केअर ट्रस्ट के जरिए पूर्व नगर सेविका स्नेहा रमेश आंब्रे व समाज सेवक रमेश आंब्रे के द्वारा बीते 2 दशकों से अधिक समय से सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक एवं आरोग्य क्षेत्र में किए कार्यों की परंपरा आज 21 वर्षों में प्रवेश करते समय नवरात्रि के शुभ समय पर अधिक मजबूत हुई। भक्तों की हर मनोकामना पूर्ण करने वाली देवी माँ की महिमा दूर दूर तक है। उनकी करुणा कृपा से सभी भक्तों की मनोकामना पूर्ण हो जाती है, जिस वजह से भक्तों की भीड़ माँ के दर्शन के लिए यहाँ उमड़ती है। इस मंडल ने अब तक बहुत सारे सामाजिक कार्य किए। लोगों के लिए लड़ने वाली नगर सेविका के रूप में स्नेहा रमेश आंब्रे जानी जाती हैं। लोकमत ने विविध क्षेत्रों में उत्कृष्ट कार्य क्षमता को देखते हुए पूर्व नगर सेविका स्नेहा रमेश आंब्रे का लोकमत वीमेन्स अचीवर्स ऑफ मुंबई 2025 इस पुरस्कार सम्मान से सम्मानित किया। इस पुरस्कार के उपरांत उनके प्रभाग की महिलाओं द्वारा शुभकामनाएं दी गई, जहां उन्होंने लोकमत का आभार प्रकट किया।
सर्वोत्कृष्ट पुरस्कार जो असतो हा पुरस्कार स्नेहाताई आंब्रे यांना देण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच त्यांच्या कार्याचा गौरव.
सगळ्यांना नवरात्रीच्या शुभेच्छा. आणि बोलायला इथे आमचे 21वं वर्ष आहे आणि अनुभव इतका मोठा आहे की आमची देवी ही नवसाला पावते सगळ्यांच्याच, कारण की त्याचा अनुभव आम्हालाही आहे. आणि हे देवीचे 21वं वर्ष आहे. सगळ्यांना ठाणेकरांना देवीच्या नवरात्रीच्या सगळ्या भरपूर शुभेच्छा. देवीला हीच मागणी आहे, सगळं ठाणेकरांना सुखात ठेव, सुख समृद्धी सगळ्यांच्या घरी लागू दे, एवढंच देवीला सांगेन. हे लोकमत कडून मला भेटले अगदी ही पोच होती आहे आमच्या नागरिकांची, जनतेची, आमच्या कामाबद्दल. म्हणजे या वॉर्डामध्ये जशी आम्ही कामं करतो त्याची पोच पावती आहे, ती लोकांकडून मला भेटलेली आहे. लोकमत म्हणजे लोकांचं मत, लोकांनी दिलेलं ही पदवी ही खूप खूप आनंद वाटतो. नेहमी मिळायला पाहिजे असंच.
नवीन होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देवीचा मोठा उत्साह. आम्ही आज ठाणे जिल्ह्यामध्ये आज आम्हाला नवीन मित्र म्हणून लोक ओळखतात की मानपाड्यामध्ये एक नवीन मित्रमंडळाची देवी आहे. गेले 21 वर्ष आम्ही सातत्याने देवी उत्सव करतो आणि पुढे हे 100 वर्ष होते अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि आमच्या सर्व सहकार्यांची, जे आमचे मंडळाचे सदस्य त्या सर्वांची. आणि देवीला आज चौथी माळ आहे. मी लोकांना आवाहन करतो की त्यांनी आवर्जून देवीचं दर्शन घ्यावे आणि तुम्ही बघाल की लोक इथे नेहमी बघाल तर उत्साह वाढत जातो आणि लोकांचा इथे बघा तुम्ही कंटिन्यू लोक चालू असतात, रात्री 3 वाजता लोक इथे असतात. त्याप्रमाणे आम्ही गेल्या 3 वर्षापासून प्रत्येक समाजातील जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे बाहेरची जे काही समाज बांधव आहेत आपले, काही लोक जातीभेद करतात, आम्ही जातीभेद मानत नाही आणि सर्व समाज लोकांना एकत्र घेऊन चालतो. की बघा की कन्नड समाज असेल, तमिळ समाज असेल, आमचे उत्तर भारतीय असतील, तसे आमचे गुजराती समाज असेल, आमचा मराठी माणसं असतील जी आपली आहेत हक्काची माणसं ती सगळी लोक येऊन, बंजारा समाज असेल, सगळी विविध लोक येऊन आम्ही एकत्र होऊन इथे कार्यक्रम साजरा करतो. या गोष्टीचा मला खूप आनंद आहे की गेल्या 25 वर्ष आम्ही सातत्याने आज घोडबंदर असेल या ठाणे जिल्ह्यामध्ये असेल, मी बघाल की आम्ही आंब्रे कॅन्सर ट्रस्ट असेल, नवीन मित्रमंडळ असेल, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, शहीद भगतसिंग यांना आता आम्ही त्या गार्डनला नाव दिलं. आम्ही विविध ज्यांनी आपल्या देशासाठी जे कार्य केलंय, ज्यांच्यामुळे आज आपण आज हिंदुस्थान भारतात राहतोय, त्यांची सर्वांची विविध असे 10 लोकांची नावं आम्ही या प्रभागात दिलेली आहे. सावरकर साहेबांचं नाव आहे, वीर सावरकरांचं नाव असेल, त्यानंतर आपल्या शहीद भगतसिंग असतील, याच्यात आपले असे सुभाषचंद्र बोस असतील, अशी 10 नावं आपण इथे दिलेली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असेल, छत्रपती शिवाजी महाराज डेपो असेल, छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल, अशी विविध नावं, अहिल्याबाई होळकर असेल, यांची विविध ठिकाणावर आम्ही नावं दिलेली आहेत आणि मी सर्व जाती धर्माला घेऊन एकत्र होऊन चालतो. आणि या गोष्टीचा खूप आनंद आहे की लोकमतनी जी आम्हाला जी पोच पावती दिली आहे त्या आपल्या लोकमतचा मी कायमस्वरूपी आभारी आहे.